नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
पदकाचा मानकरी. जरा टाळ्या होऊन द्यात. आपल्या खानदेशाची मान शान आहे. एकावन्न गदा मानाच्या त्या विलास डोईफोडेच्या, गाव भारडे, तालुका जिल्हा जालना. कुस्ती पहा. आणि प्रवीण भोला सुद्धा त्याच तोला मोलाचा ऑल इंडिया चॅम्पियन असणारा, महाराष्ट्रात अनेक पैलवानांच्या वर लढणारा असा पैलवान भोला पंजाबी. गर्दन केस कुस्ती पहा. टाळी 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 पाहिजे. बच गयो बच गयो. कुस्तीला टाळी वाजवा ना परत. टाळी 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 टाळी. महाजन साहेब, अस्सल हिरण अस्सल तारे. कुस्ती पहा. महाराष्ट्रातल्या कुस्तीतला जादूगार विलास डोईफोडे पुन्हा कब्जा घेतलेला आहे, मगार मिट्टी घातलेली आहे. आता तटीची कुस्ती होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती आज खानदेशात सन्माननीय मंत्री महोदय गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्ती. बापरे, पंच काय निकाल आहे? करा गेला तुकान झाला माता.
टाळी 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 टाळी.
पंचांचा निर्णय अंतिम. संपलेल्या कुस्तीमध्ये विलास डोईफोडे विजय. बोल बजरंग बली की.
विलास विलास
हो.
टाळ्या करा की जरा, अभिवादन करा विलास डोईफोडे पैलवान.
गुणवंत व्यायामशाळेकडून विलास डोईफोडे पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आणि यानंतर आमचे सहकारी मित्र.